Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गळोरगी येथे आपदा मित्रांना प्रशिक्षण, तहसीलदार विनायक मगर साहेब यांच्या उपस्थितीत प्रशिक्षण. दिनांक एकोणवीस. सध्या अक्कलकोट तालुक्यासह महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवलेला असून अक्कलकोट तालुक्यात अनेक ठिकाणी गावाचा संपर्क तुटणे, शेती पिकांचे नुकसान यासारखी अवस्था पाहावयास मिळत असताना त्याच पार्श्वभूमीवर सध्या तालुक्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेली परिस्थिती व भविष्यातील उद्भवणारी परिस्थिती लक्षात घेता पूरग्रस्त भागात आपदा मित्र हे बाहेरून मागवून घेण्यात येत होते. त्याच अनुषंगाने आपल्या तालुक्यातील आपदा मित्र यांना प्रशिक्षण देऊन तालुक्यात उद्भवलेल्या पूरग्रस्त लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याकरिता व विविध बाबतीतचे प्रशिक्षण देऊन आपदा मित्रांच्या माध्यमातून तातडीची मदत करता येईल. त्याच अनुषंगाने आज गळोरगी तलावात प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाला तहसीलदार श्री विनायक मगर साहेब, महसूल नायब तहसीलदार संजय भंडारे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्रांना प्रशिक्षण देण्यात आले. दरम्यान पुरात अडकलेल्या लोकांना काढायचे कसे, पपलू आयडिया, पोहताना दम लागल्यास कसा दम काढणे, बोट फिटिंग कशी करायची, बोटी संदर्भात अनेक वेगवेगळ्या माहिती या दरम्यान शिकवण्यात आली असून बोट कशी चालवणे व इतर अनेक बाबी या दरम्यान शिकवण्यात आल्या. दरम्यान गळोरगी ग्रामस्थांच्या वतीने अक्कलकोटचे तहसीलदार श्री विनायक मगर रावसाहेब व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले साहेब व महसूल नायब तहसीलदार संजय भंडारे रावसाहेब यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व सकल साहेब व सर्कल साहेब व तलाठी साहेब व सर्व महसूल सेवक, सर्व पोलीस पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते.
सरळ केली. स्पीडनं झिरो मारताना कसा मारायचा असतो? अगोदर स्टेबल करायची, टर्न मारायचा आणि स्पीड वाढवायची. एंड करायचं आहे. स्पीड कमी केलं, कमी केलं, स्टेबल केली, वाढली पूर्ण, स्पीड वाढवलं. स्पीड कमी करत करत आणली, सरळ घेतलं, कमी करत कमी केलं. हां, आता परत करा, स्टेबल करा, कमी करा स्पीड, स्टेबल केली, सरळ टर्न घेतला, स्पीड वाढवलं, सरळ केली, हळूहळू कमी करायचं, नाहीतर मागचं पाणी आतमध्ये येतं. करा ट्राय असं
ढकला जोरात एक्सेलेटर करून आता. हा हा, जाऊ द्या, जाऊ द्या, कुठं स्पीड आहे, जाऊ द्या.
वाढवा स्पीड, वाढवा स्पीड, करा सरळ, करा सरळ, स्पीड कमी करा, एकदम कमी करायचं.
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आता तुमच्याकडे वाढवा, पूर्ण पूर्ण वाढवा तुमच्याकडे, वाढवा स्पीड.
प्रॅक्टिस पाहिजे.
हा.
प्रॅक्टिस पाहिजे, नाही तर स्पीड वाढवून ओढलं का नाही झटका बसतो, गाडी कशी स्लिप होते चिखलात, तशी ही साईड स्लिप होते.
स्लिप. हा, जरा ऍक्सिलेटर कमी आहे.
वाढवा आणखी ऍक्सिलेटर.
हा, एक नंबर.
कमी करा, कमी करा, घ्या तुमच्याकडे, सरळ करा, कमी करा, एकदम कमी करायचं नाही.
हा, वडा. एकदम कमी नाही.
हा, घ्या तुमच्याकडे पूर्ण वाढा तुमच्याकडे आधी.
तुमच्याकडे वडा.
हा, वाढवा स्पीड, वाढवा स्पीड, वाढवा, फुल वाढवा. थोडं कमी करा, थोडं कमी करा, सरळ करा, पूर्ण कमी करा. माझ्याकडे टाकला, वाढवा, वाढवा फुल, करा कमी, सरळ करा, तुमच्याकडे वाढा, वाढवा फुल,
लगेच सरळ वडा. मोयमन मोयमन.
थोडंसं कमी करा, घ्या सरळ, माझ्याकडे टाकला, वाढवा फुल, कमी करा, सरळ करा, वाढवा तुमच्याकडे, तुमच्याकडे वाढायचं आणि वाढवायचं, वाढवा,
हा, जमणार असाल. <laughs> हा,
बस, करा कमी, कमी करा, करा सरळ, टाकला माझ्याकडे, वाढवा फुल, करा कमी, करा कमी, सरळ करा, वाढा तुमच्याकडे, वाढवा फुल,
एक नंबर राव सर. जमलं जमलं. हा, वडा. हा, एक नंबर,
करा कमी, करा सरळ, टाकला माझ्याकडे, फुल वाढवा, करा सरळ, कमी करा, वाढवा तुमच्याकडे, वाढवा फुल, करा कमी, करा कमी, करा सरळ, टाकला माझ्याकडे, वाढवा फुल,
एक नंबर, एक नंबर. जमलं जमलं जमलं.
करा कमी, करा सरळ, वाढा तुमच्याकडे, वाढवा फुल, करा कमी, करा सरळ, कमी राहू द्या, टाकला माझ्याकडे, वाढवा फुल, करा कमी, वाढा तुमच्याकडे, वाढवा फुल, करा कमी, करा सरळ, सरळ करा, जाऊ द्या थोडं पुढं,
सरळ.
टाकला माझ्याकडे, वाढवा फुल, करा मीडियम, मीडियम करा, वाढा तुमच्याकडे फुल, वाढा फुल, वाढवा फुल, करा मीडियम स्पीड, मीडियम करा, मीडियम, मीडियम करा, करा सरळ, मीडियम स्पीड वरती सरळ करायची, टाकला माझ्याकडे, वाढवा फुल, वाढवा फुल, करा medium, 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 medium speed, सरळ, सरळ करा, सरळ करा, वाढा तुमच्याकडे, वाढवा फुल, करा मीडियम, मीडियम स्पीड, सरळ करा, थोडंसं पुढे जाऊ द्या.
हा, एक number,
आता तुमची तुम्ही करा, मी सांगत नाही.
एक नंबर. जमलं. <laughs>
बस, करा मीडियम स्पीड, करा कमी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.